फायनली मित्रांनो, आता मी आहे मारुती मंदिरला. तर आपला एक अजून बंदा येतोय, त्यासोबत आपण बाहेर चाललो आता. तो भूषण, तो कधीपर्यंत येतोय आता बोलतो घरातून निघालाय. आता बघू कधीपर्यंत येतो आपल्यासोबत. तर आल्यावर जाऊया सोबत. हे बघा मारुती मंदिर. बड़ी गाड़ी में फिरने वाले पेजर पे आए बच्ची. चल चलते. कुठे पेट्रोल भरायचं आहे? अद्वैतला चल. खूप वर्षाच्या नंतर भेटतोय भावाला. तर आता आम्ही चाललो अद्वैतमध्ये पेट्रोल भरायला पहिलं. तर अद्वैतमध्ये पेट्रोल भरूया, नंतर डायरेक्ट आपल्याला जायचं मांडवीमध्ये. भाऊ आपला आज मांडवी फिरवणार आहे. खूप दिवसाच्या नंतर मांडवीमध्ये जातोय. म्हणजे आधी पण मी गेलो होतो, खूप टाइम झाला होता, पण आता चाललोय मांडवीमध्ये मस्त फिरूया. आता मांडवीमध्ये मजा करूया. जाऊन पहिला पेट्रोल टाकायचं आपल्याला, अजून पेट्रोल टाकलं नाही, पहिलं पेट्रोल जाऊन टाकूया. भावाची टंकी खाली वाटतं. साफ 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 हे आहे काय खाली आहे? बडे आदमी आहे भाई, फोर व्हीलर वाले फिरणे म्हणजे फोर व्हीलर मध्ये बसतात आणि आता आज आमच्यासाठी ब्लेझर घेऊन आले. किस्मत देखो किस्मत. भारत पेट्रोलियम अद्वैतमध्ये आलं पेट्रोल टाकायला. आज मला टंकी फुल करणार भाई.
पेट्रोल मोबाईल
पेट्रोल पंपावर बघ कसं गाणी वाजत आहे. फायनली पेट्रोल भरलंय आणि डायरेक्ट आता खाली खाली छू म्हणतात छू मांडवी. घूमेंगे भाई, घूमेंगे फिरेंगे नाचेंगे और मौज करेंगे आज तो.
आता
अरे सगळं ब्लॉगिंग करतो बघतच जात आहे. तो पण एक बघत होता वाडे ब्लॉगिंग करतोय तो. हा समोर पण ठेवायचं भाई. लागा सिग्नल लागा इकडे आतमधून घुसो. जुनं लाला कॉम्प्लेक्स आहे, कॉलेजला असताना आम्ही इकडेच मारायचो. आहे आमची छोटीशी रत्नागिरी.
इकडे असं शनिवार बाजार भरतो, शनिवारचा बाजार असतो आमच्याकडे. इकडे सगळा बाजार भरतो पूर्ण, शनिवार बाजार रत्नागिरी. जा जा चलो, इकडून काढ ना, इकडून नाही का जागा काढायला? गाडी जायला सगळंच पॅक केला ना रे. Gate of India of Ratnagiri. Finally आपण आलोय मांडवीत. गाडी कुठे लावली? इकडे खाली, इथं आतमध्ये लाव. This Mandvi place of Ratnagiri. Mandvi आता मांडवीमध्ये आलोय. तर जाऊया इकडे समोर गेटच्या इकडे. फायनली आम्ही आता मांडवीमध्ये आणि आज आम्हाला म्हणजे हे बघायचं, सनसेट बघायचं होता, पण मी थोडा लेट केला कारण की मी बाहेर गेलो होतो, चढ्यावर गेलो होतो त्याच्यामुळे. तर आता भूषण आणि आम्ही आता आलोय मांडवीमध्ये. मस्त की भूषण त्याच्यामध्ये बसूया काय? <laughs> तर मला सनसेट बघायचा होता, पण आता मी थोडा लेट केला त्याच्यामुळे आता आम्ही किती वाजले रे? 7 वाजले, 7 वाजले आणि आता आम्ही मांडवीमध्ये आहे. हे मोबाईलवर कायमचे बिझी असतात माणसं. सीन बघा कसं वाटतोय. इकडे आलो ना की संध्याकाळचा प्लेस खूप भारी वाटतो आणि खूप भारी वाटतं इकडे आलो, शांत असं वाटतं. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे कधी कधी असं येतो संध्याकाळचं फिरायला. पण मी खूप मध्ये मुंबईला होतो त्याच्यामुळे वर्षाच्या नंतर आलो मांडवीमध्ये. वर्षाच्या नंतर मांडवीमध्ये आपण येतो ना. आम्ही कॉलेजला असताना खूप इकडे मस्ती केली, मजा केलेली मांडवीमध्ये, रोज सतत यायचो आम्ही. आणि आता खूप म्हणजे एक मी साधारणपणे एक वर्षाच्या नंतर मांडवीमध्ये आत्ता आलो आहे, तर भारी वाटतंय. आईच्या हा मोबाईलमध्ये बिझीच आहे. मोबाईल ठेवशील काय आता आजला, की ते पण चालू ठेवणार आहेस? सीन बघा मांडवीचं, वेगळी प्लेस मांडवी, खूप भारी वाटतं इकडे, शांत वाटतं संध्याकाळचं आलं की. आणि इकडून सनसेट तर अजून खूप सुंदर वाटतो संध्याकाळचा 6-6:30ला. आणि त्या साईडला समोर लाईट हाऊस आहे, तिकडे समोर लाईट हाऊस आहे. अरे ही आहे मांडवी शेवटची जागा. इकडे सगळं एंड होतं या साईडला.
आता स्मोक बिस्किट घेऊया भाई. स्मोक बिस्किट आहे? संपलं? संपलं रे. अरे पाहिजे होते भाई. आता इकडे कुठे भेटेल? हा ठीक आहे, चल. नाही तर मांडवीतून जातो आम्ही, निघतोय आणि जायचो खायला. तर आता पण जायचं खायला, कुठे जाऊया बघूया. भूषण म्हणतो कुठे, तिकडे आता जायचं आपण खायला, बरोबर ना भूषण? अच्छा भूषण बोलेल तिकडे जायचं आपण खायला. आज भूषण पार्टी भावाकडून. <laughs> तर चला. नाही भाई, तुझ्याकडून पार्टी पाहिजे आज. मुंबईकर रिटर्न, मुंबईकर रिटर्न बिटर्न काय नाही, आज पार्टी मच्छी आएंगे मच्छी. आपला जर पुरा ग्रुप असेल ना अजून मजा आली असते भाई. तर चला. लाइटिंग काय आहे? पालखी नव्हे काय? पालखी लाइटिंग मजबूत केली रे भाई. Ratnagiri आहे तशीच आहे, काय चेंज नाही झालाय, कशाच काय ट्राफिक कोणता विषय नाही भाई. भावानो गर्लफ्रेंड सोबत कधी राहू नका, कधी मारून जाईल समजणार नाही भाई. एवढं सिंगल सिंगलच राहा, मित्रांसोबत राहा, मजा करा, एन्जॉय करा. गर्लफ्रेंड कधी तुम्हाला दूर लावून जाईल ना भाई, समजतच पण नाही. भावासोबत आहे का मजा करा, आपली लाईफ जगा, हे खतम विषय. आणि आपला भाई भूषण जाधव भाई कधी पण बोलो आपल्यासाठी नेहमी तयार असतो. आणि कधी पण कॉल केला भाई आपल्यासाठी तयार असतो नेहमी. आता गाडी चालवते मला बघणार नाही तो आपल्याकडे. जाधव पुढं खोपच्यात नेल डायरेक्ट. आता चालू खायला, बघूया भूषण कुठे नेतो आपल्याला खायला. अजून काय ठरलं नाही कुठल्या हॉटेलला जायचं. प्रतीक भाऊ शेठ भाई
बरा आहेस ना? तुझा काय vlog बिग चालू आहे की काय?
ब्लॉग बी चालू आपले, काय ब्लॉग चालूच असतात नेहमी.
चांगलं आहे, चांगलं आहे.
मित्रांसोबत मारा, मजा करा. ठीक आहे. सिंगल भावाला पण सिंगल ठेवायचा, आपण पण सिंगल मारायचं, भावाला पण सिंगल मारायचं. विषय क्लोज. अरे भाऊ पहिला हा भूषण म्हणतोय ना बरोबर. बरोबर नाही गुडलक मध्ये आता आम्ही चाललो गुडलकमध्ये खायला. गुडलकला आलोय खायला. चल भाई, किती वाट बघतोय? इकडे बाहेर बसूया. तू सांग भाई साहब, चल जल्दी दे. होया काय काय भुषे दादाकडून पार्टी. आता आम्ही आलो गुडलक. हे बघा प्राईस बरंच काय काय रे. आता आम्ही गुडलक रेस्टॉरंटमध्ये आलोय खायला.
काय आहे बघ.
बघ तू बघ, तुला काय
आज तुम्हाला
असेल ना बेसिक दे पाहिजे. तर आता आम्ही आलोय गुडलकमध्ये खायला. बघूया काय ऑर्डर करायचे, अजून तरी फिक्स नाही. भूषण जाधव आमचा ठरवेल तेव्हा भाई बघू काय घ्यायचंय. तर भेटतो तुम्हाला थोडा वेळात. चला, फायनली आपण आता ऑर्डर दिली आहे. आपण घेणार आहे चिकन अंडी आणि तंदुरी रोटी. तर बघू कधी ऑर्डर दिलेलीच आहे. जेव्हा ऑर्डर येईल तेव्हा आपण खाऊया. नंतर मग थोडा वेळात निघू. तर खूप दिवसाच्या नंतर पण असं जरा बाहेर आलो फिरायला तर बरं वाटलं आणि जास्त कुठे गेलो नव्हतो. तर भूषण जाधव इकडे बसला, एकदम बिझी भाई, एकदम बिझी माणूस. तर बघू कधी येतं आहे आपलं ऑर्डर. नशीब तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या फटाफट. चला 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 लवकर. कांदा आणि लिंबू आलाय, अजून बाकी यायचं आहे. प्लेटा लागल्यात आपल्या. आपली चिकन अंडी आलेली आहे, रोट्या पण आल्या, चिकन अंडी पण आली आपली. मस्त घेऊया. ए भाई सुरुवात सुरुवात.
चिकन रोटी आलेले आहे आणि आमचे Raj Kamble,
हा घे, सुरुवात कर भाई.
Raj Kamble आमचे ब्लॉगर यांना
भाई भाई धन्यवाद धन्यवाद. आरामात आरामात भाई आरामात.
वाढतो आहे, तर त्यांनी या चिकन हंडीचा आस्वाद घ्यावा.
हे फ्युचरमध्ये ब्लॉगर, फ्युचरमध्ये येतील, फ्युचरमध्ये ब्लॉग चालू करतील पोरासोबत. भाई बस बस बस. अरे भाई आधी बस. अरे भाई बस, घे घे तुला घे. अरे नंतर घेऊ आपण.
तुला कोण देता? मी मला घेतो.
हा घे तुला घे. आपल्या रोट्या.
हे हवा आहे काय देणार पण नाही मी.
नाही नाही बस घे आधी बस. <laughs> तर रोट्या रोट्या एकशे ट्राय करूया कशी आहे.
ठीक आहे, पण एवढी खास नाही जशी शांती आपण टेस्ट येते ना चिकन हंडीला, एवढी खास नाही चिकन हंडी, बट ठीकठाक आहे, थोडीफार तरी आहे. बाई खातो पितो, भेटतो तुम्हाला नंतर. चला आई, खायला आहे, खाया खायला आहे, खायला लवकर, गरम गरम आहे, लवकर या. तुमच्यासाठी. चला सगळं संपलंय, खतम, एकटाच खातोय. तर झालंय सगळं खाऊन, पोट भरलं. आता डायरेक्ट कुठे जायचं आहे? आईस्क्रीम खायला फालुदा. आता आईस्क्रीम खायला जाऊया, त्याच्यानंतर डायरेक्ट घरी. असं भरपूर दिवसानंतर असं हॉटेलला येऊन जेवलं, बरं वाटलं, पण एवढं काय खास नव्हतं, मला नाही आवडलं. सरळ सरळ भाई, मला आवडलं नाही, एवढं खास नव्हतं. मी शांती धाबाला खाल्लं असं एवढा पोट भरून जेवलो असं, एवढी क्वांटिटी क्वालिटी एवढी खास नव्हते. फटाफट बिल भरूया, निघूया. आज भूषण जाधव बिल भरतोय आपलं. निघालोय इथून. आता आपल्याला आज भूषण जाधव फालुदा पाजणार आहे. फालुदा पाजणार काय म्हणतोय, फालुदा देणार आहे भाई. आता आईस्क्रीम खाऊया जाऊन मस्तपैकी.
Raj Kamble
Bhushan Jadhav फालुदा पार्टी.
तर आमचा
अभी जाएंगे भाई, फालुदा खाएंगे और घर पे चले जाएंगे उसके बाद. चलो. हाँ, अभी ठंडी लगना चालू हो गया ना बच्चे, ठंडी ठंडी चालू आहे. लाईट पेटती आहे म्हणजे आहे बघ समोरच आहे. आता आलाय फालुदावाल्याकडे फालुदा खायला. फालुदा काय रे, कुठला मिल्कशेक? कुठे आहे मिल्कशेक?
काय बघ.
फास्ट बच्ची.
ये गया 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 चॉकलेट गया. चॉकलेट चांगलं. फालुदा तयार आहे आणि इकडे खायला सुरुवात पण केली नाही. कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे काय? खाऊया. मस्त आहे. बस. नो, जेवण एवढं खास नव्हतं पण फालुदा एक नंबर होता भाई. आणि आता चालू आहे थेट घरी. चला रवायचा फोन येतोय. तर फायनली घरी आलोय आपण आता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला फटाफट. आणि भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.